पार्टीमधनंही त्यांनीही आज प्रवेश केलाय. पण मला वाटतं याच्याने आज खऱ्या अर्थाने चांदवड तालुक्यात असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, ही भारतीय जनता पक्षाच्या विचाराला जुळून घेऊन आज यांच्या सर्वांच्या प्रवेशाने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही सामाजिक काम, राजकीय काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपण करतो याला अजून बळ येईल. येणाऱ्या नगर परिषदेमध्ये पण भूषण भैया कासलीवाल यांच्या आणि भाऊंच्या नेतृत्वामध्ये जे आपण नगर परिषद इथं याला सामोरं जातोय याच्यामध्येही आपल्याला त्याची मदत होणार आहे. आणि त्याच्यामुळे मी आज गिरीश भाऊंचे आणि शिरीष भाऊंचे, म्हणजे गिरीश भाऊंनी संमती दिली, शिरीष भाऊंचे इथं स्वागत भारतीय जनता पक्षामध्ये करतो आणि पुनश्च एकदा गिरीश भाऊंचे मनापासून आभार मानतो. त्यांनी असंच आम्हाला मार्गदर्शन कायम करत राहावं, आमच्या डोक्यावर असाच हात कायम ठेवावा एवढे मी गिरीश भाऊंना विनंती करतो. शिरीष भाऊंना त्यांचं, शिरीष भाऊ दोन मिनिट हा भाऊ आपण
या राज्याचे नेते, जलसंपदा मंत्री, उत्तर महाराष्ट्राचे आपले नेते माननीय गिरीश भाऊ, आमदार राहुलदादा आहेर, आमदार राहुल ढिकलेजी, माझ्याबरोबर जे नुकते प्रवेश करतायत ते आमचे गुरुवरच म्हटलं तरी काही हरकत नाही, कुरुंबीची बग्गा, आणि माझ्यासमोर बरोबर समावेत सगळे जी भाजपामध्ये प्रवेश करतात, प्रत्येकाचा नाव उल्लेख करून मी वेळ घेत नाही, परंतु बरीच बरीचशी या ठिकाणी उपस्थित मंडळी, आज मी आपल्या सगळ्यांच्या समावेत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. ही उजव्या विचारसरणीचा मध्ये डाव्या विचारसरणीचा मनुष्याचं काय, परंतु खऱ्या अर्थानं गेल्या तीन महिन्यापूर्वी आपल्या विभागाचे आमदार राहुलदादा आहेर यांची माझी भेट झाली एका कामाच्या निमित्तानं, आणि अचानक त्यांनी माझ्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की भाऊ तुम्ही भाजपात या ना. आणि मी खऱ्या अर्थानं सांगतो, मी काँग्रेसमध्ये थोडा नाराज होतो आणि त्या ठिकाणून त्या ठिकाणी खतपाणी मिळालं आणि मी भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला. याला कारण या देशाचं कणखर नेतृत्व सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, या राज्याचे दमदार मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून मी या ठिकाणी प्रवेश करतोय. आमचं कुठलीही किंतु परंतु नाही, आम्ही सरळ मनानं पक्षाचं काम करण्यासाठी पक्षामध्ये येत आहोत. या प्रसंगी सांगतो, समाजाची कामं घेऊन आम्ही तुमच्याकडे येऊ, वैयक्तिक कामं घेऊन कधी आम्ही तुमच्याकडे येणार नाही. आणि समाजामध्ये आमच्या कामाला पक्षाची प्रतिष्ठा अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये करू, हा एकच शब्द देतो. आजपासून आम्ही भाजपाशी झालो, भाजपाचे जे काही नियम सूत्र असतील त्या पद्धतीने कामकाज करू, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजप.
भाऊ पण हा विषय बरोबर आहे. माझी दोनदा तीनदा जी भाऊ पण आप ए, आप, आप सब साथ है. पण भाऊ खरा आहे, दोनदा तीनदा माझी शिरीष भाऊंशी जेव्हा जेव्हा चर्चा झाली, म्हटलं भाऊ कुठल्या गोष्टीची आपलं काही मत आहे, अपेक्षा आहे, ते म्हटले माझी कुठलीच राजकीय त्याच्यामध्ये अट नाही. जे काही आपण जेव्हा एकदा ह्या प्रवाहात येतोय तर या प्रवाहात आल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाकडनं पूर्णपणे माझी ही खात्री आहे की भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना इथं काँग्रेस सारखी नीती नाही, काँग्रेस सारखी स्थिती नाही. आणि त्याच्यामुळे ते म्हटले माझी कुठलीच अट नाही, मी पक्षाबरोबर कायम काम करणार. आवाज तोच येतो. याच्या पुढे मला वाटतं आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण वेळ कमी आहे, साहेबांचं विमानाचा उतर, मुख्यमंत्री महोदयांचं विमान उतरलेलं आहे, मला तिथे जायचं, पण आता अर्ध्या रस्त्यातच भेटावं लागेल किंवा मग मला इथेच त्यांचं स्वागत करावं लागेल, त्यामुळे वेळ खूप कमी आहे, सगळ्यांची माफी मागतो. सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण शिरीष भाऊंचा पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. शिरीष भाऊंनी पक्षामध्ये यावं यासाठी माझी बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती, पण काही योग येत नव्हता, काही जमत नव्हतं. पण आज गेल्या दोन तीन दिवसापासून मी बोलतो, राहुल दादांचं माझंही बोलणं झालं आणि आज तो दिवस आलेला आहे. आज खरं म्हणजे हा कार्यक्रम मोठ्या मैदानामध्ये पाहिजे होता आणि आपल्याकडेच पाहिजे होता चांदवडला, तर त्याची मजा काही अलग मोठी वेगळीच होती. पण आज मुख्यमंत्री येत आहेत, खूप कार्यक्रम या ठिकाणी शहरामध्ये आहेत कुंभमेळ्याच्या निमित्ताने, वेळ आता कमी आहे, निवडणुका घोषित झालेल्या आहेत, त्यामुळे आता निवडणुकीमध्ये ज्यावेळेला येऊ त्यावेळेला मोठी सभा होईल, त्यावेळेला निश्चित आपण एकमेकांशी संवाद साधू, बोलू. पण आज शिरीष भाऊ आहेत आणि त्यांच्याबरोबर अनेक सगळे मातबर नेते आपल्या भागातले, सहकार क्षेत्रातले, राजकारणातले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सर्वांनी पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये विशेष करून शिरीष भाऊ कोतवाल तर आहेच, त्याबरोबर अनेक नाव आहेत, मी कोणाकोणाचे नाव घेऊ या ठिकाणी, पण शहरामध्ये सुद्धा जे प्रमुख पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. गुरबतजी बग्गा हे अनेक दिवसापासून आपल्याला माहित आहे, त्या ठिकाणी नगरसेवक आहेत, उपमहापौर राहिलेले आहेत महानगरपालिका नाशिकचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. माजी नगरसेविका नंदिनीताई बोडके, माजी विमलताई पाटील, नरेश नरेश पाटील, नीलम पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आमच्या इथले प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते गौरव गोवर्धने, कादवा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शिवाजी दादा बस्ते, अजून कोण कोण प्रमुख आहे, सुनील मामा पाचोरकर, हो कोण कोण शिरीष भाऊ अजून आता सगळे अनेक सरपंच आहेत, सहकार क्षेत्रातले प्रमुख पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आपलं सगळ्यांचं मनापासून नंतर शिवसेना जाईल, पण आता हा प्रवेश तुमचा शेवटचा. आता कुठे प्रवेश करायचा ठरलं सगळ्यांचा, कारण आपण मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात. आता बाकी पक्ष त्यांचं अस्तित्व वगैरे मी काही बोलत नाही, शरद पवारचं काय, रुबाटांचं काय, किंवा आता काँग्रेस तर नसल्यासारखीच आहे, कारण नेतृत्वहीन काँग्रेस आहे, भरकटलेल्या जहाजासारखी त्यांची परिस्थिती आहे आणि म्हणून मी त्यांच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. पण आता तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात. आपल्याला माहिती आहे देशामध्ये सर्वाधिक आमदार असतील, सर्वाधिक खासदार असतील आणि सर्वाधिक जगामध्ये कुठल्या पक्षाचे सदस्य आहेत तर भारतीय जनता पक्षाचे आहेत. मोदीजींच्या नेतृत्वात आज देश किती पुढे चाललेला आहे याची आपल्याला कल्पना आहे, कशा पद्धतीने प्रगती होते, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण किती पुढे चाललेलो आहोत. मोदी रोड बघतायत, या दहा वर्षामध्ये कशी परिस्थिती झाली इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये, रेल्वे कशा सुपरफास्ट निघालेल्या आहेत, विमानं कशी आता पळायला लागलेली आहेत, सगळ्या जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहेत, इंडस्ट्रीज किती वेगाने या ठिकाणी वाढायला लागलेली आहे. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्या ठिकाणी, विशेष करून पाकिस्तानसारखं छोटंसं राष्ट्र, बांगलादेशसारखं छोटंसं राष्ट्र आपल्याला जेव्हा तेव्हा जाऊन भरायचं, चायना तिकडून आपल्या वाटेला जायचं, बॉर्डर मस्ती करायचं, पण आज मोदींच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे. आपल्याला याची कल्पना आहे. पाकिस्तानने पूर्वी नुसतं बॉम्बस्फोट केला तरी आम्ही युरोपकडे पाय पडत जायचो, अमेरिकेकडे पाय पडत जायचो, पण आज ती परिस्थिती राहिली नाही. आज ईट का जवाब पत्थर से त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका सक्षम हातामध्ये त्या देशाचं नेतृत्व आपण सोपवलेलं आहे. आणि म्हणून देशामध्ये मोदीजी असतील, राज्यामध्ये आता देवेंद्रजी आहेत. आपल्याला देवेंद्रजीबद्दल मी काही फार सांगावं असा कुठला विषय नाहीये. मला वाटतं अतिशय बुद्धिवान, अतिशय दूरदर्शीपणा असणारा माणूस आपल्या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. मला वाटतं देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आता वर्षभरामध्ये जी घोडदौड चाललेली आहे, मागच्या काळामध्ये एकनाथजी मुख्यमंत्री होते, आम्ही सत्तेमध्ये सगळे होतो आणि इतक्या वेगाने आपण आता पुढे चाललेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं अशा मुख्य प्रवाहामध्येच आपण आलं पाहिजे. प्रवाहाच्या विरोधात वाहून चालत नाही, नुसते हातपाय हलून दुखायला लागतात, मग शेवटी बुडावं लागतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण अतिशय चांगला निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. राहुल दादा त्या ठिकाणी आमदार आहेत, आमचे कासलीवाल कुठे आहेत? त्याच्या बाजूलाच आहेत. हा, तर हे सगळे म्हणजे त्या ठिकाणी आहेत. <clears throat> आपण त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हा प्रवेश झालेला आहे. दादा तर अतिशय सिनियर आहेत. मला वाटतं अनेक निवडणुका आपण लढलेल्या आहात. आपण दोन वेळा मला वाटतं आमदार होतात. तेवढं आपण कुठल्या कुठल्या साली होता? नव्याण्णव, त्यावेळेला मी पण होतो. मी पंच्याण्णव पासून आमदार आहे. मी सतत सात वेळा निवडून आलेलो आहे. त्यावेळेला दादा माझ्या सोबतच <clears throat> त्यावेळेला तिथे होते. पण तुम्ही निवडणुका खूप लढल्या मला वाटतं ना? किती? सात, आठ, म्हणजे तुम्ही मलाही सिनियर आहात. आता दादा एवढं मी फक्त निवडून आलो प्रत्येक वेळेला, दादा दोन वेळेला निवडून आलेले आहेत, काही हरकत नाही. पण आता निश्चित दादा आमच्या सोबत आहेत. आपण सगळेजण मिळून नवे कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते, आपल्यामध्ये कुठे भेदभाव होणार नाही. एकदा तुम्ही भाजपमध्ये आला की म्हणजे मग तुम्ही सगळे एकत्र होतात. म्हणजे पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जे आमच्याकडे म्हणतात आपण गाणं, जिसमें मिला तो उसके जैसा, तर तुम्ही भाजपावासी झालेला आहात. आता कुठेही काही आपण काम करूया, कुठेही आपल्याला तक्रारीला वाव राहणार नाही झाला. कुठे तक्रारीला वाव राहणार नाही की बाबा जुन्या लोकांना न्याय नाही मिळत आहे, आम्हाला हे करतायत, आम्हाला डावलतायत का, आमची कामं होत नाही का, आम्हाला निधी मिळत नाही, असं कुठेही होणार नाही. आणि म्हणून आपण निश्चिंत राहा. आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला, म्हणून पुन्हा आपलं सर्वत्र या ठिकाणी.